श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी काही खास उपाय आपल्याला करायचे आहेत. या वर्षातील ही शेवटची पौर्णिमा असणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी चौदा डिसेंबरला चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होत असून पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. उद्या पंधरा डिसेंबर उत्तर पौर्णिमा असणार आहे. या दिवशी उंबरठ्यावर फक्त ही एक वस्तू ठेवा, माता लक्ष्मी खेचली जाईल. मार्गशीर्ष मास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये त्यांच्या सेवेने आपल्या घरामध्ये धन धान्याची कमतरता कधीच भासत नाही. मार्गशीर्ष पौर्णिमेला श्री विष्णू आणि लक्ष्मी देवी यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मी नारायणाची मनोभावे पूजा केल्यास घरामध्ये सदैव भरभराट होऊ शकते असे सांगितले जाते. नव्वद टक्के श्रीमंत लोक जे आहेत ते पौर्णिमेच्या दिवशी असे उपाय करत असतात, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये पैसा टिकून राहतो. अशा अतिशय साधे सोपे परंतु प्रभावी उपाय आपण जाणून घेणार आहोत. हे उपाय केल्यामुळेच त्यांच्याकडे श्रीमंती आलेली असते. आता माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळवण्यासाठी या उपायांबद्दल जाणून घेणं गरजेचं आहे. असे उपाय असे लोक कोणालाही सांगत नाहीत. असेच काही उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. पौर्णिमा तिथी ही हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे. या दिवशी चंद्र आपल्या कलांनी पूर्ण होत असतो. पृथ्वीवर व चंद्राचा हा पौर्णिमेचा प्रकाश जास्त असतो. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध किंवा जल अर्पण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. या दिवशी तिच्या सात्विक लहरी वास करतात. त्यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करून पिंपळाच्या झाडावरती दिवा लावा, देवी लक्ष्मीचं ध्यान करावं. यामुळे देवी लक्ष्मीच्या कृपेने आपलं सौभाग्य टिकून राहतं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी स्नान करत नंतर श्रीकृष्णाच्या मूर्तीला पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करावे. असं म्हटलं जातं की यामुळे बत्तीस पट पुण्य मिळतं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दूध, तूप, साखर, तांदळाचे दान करावे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर अत्यंत प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळच्या वेळी घरात ईशान्य दिशेला दिवा लावा. यामुळे आपल्याकडे धनलक्ष्मी आकर्षित होते. या दिवशी चंद्रदर्शन करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे.
ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रमाची स्थिती व्यवस्थित नसते अशा व्यक्तींना खूप अडचणींना सामोरे जावे लागते. मानसिक समस्या, आर्थिक समस्या जर भेडसावत असतील किंवा कामामध्ये यश मिळत नसेल, आजारपण वाढत असेल, स्मरणशक्ती कमजोर होत असेल तर अशा व्यक्तीने मात्र आवर्जून हे उपाय करायला पाहिजेत. कारण आपला चंद्रमा मजबूत असेल तरच अशी व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होत असते. त्याचप्रमाणे काही लोक जे आहेत पौर्णिमा व्रत करत असतात. पौर्णिमा व्रत जे आहे ते तुम्ही वर्षभर करू शकता किंवा मग बत्तीस पौर्णिमा देखील करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीची सेवा केल्याने विशेष पुण्याची प्राप्ती होते. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचे असंख्य आपल्याला फायदे देखील मिळत असतात. त्यामुळे आपल्याला पौर्णिमेचे व्रत शक्य असेल तर अवश्य करावे. आता आपण काही छोटे छोटे उपाय जाणून घेणार आहोत. शक्यतो हे उपाय कोणते आहेत, याच दिवशी करायचे असतात. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर सर्वात पहिले लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला पहिल्यांदा स्नान करायचं आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तो स्वच्छ करायचा आहे. दारामध्ये छोटीशी का होईना पण रांगोळी काढायची आहे, कारण रांगोळीमुळे आपल्या घराला कोणाचीही वाईट नजर लागत नाही. अशा लोकांची वाईट नजर रांगोळीवरच पडते, त्यामुळे दाराभोवती रांगोळी असावी. नंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे मंगलतेचे प्रतीक समजले जाते. हे सर्व केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणी आकर्षित होते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णेचं जे स्थान आहे ते म्हणजे स्वयंपाकघर, त्या ठिकाणी सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच तिजोरीमध्ये स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला खास करून माता लक्ष्मीची आणि कुलदेवीची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला हा दिवस अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हा दिवस माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूला समर्पित असतो. आपली कुळाची देवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तसेच यामुळे या दिवशी आपल्याला कुलदेवीला व लक्ष्मीला विधिवत पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि आवर्जून आपल्याला कुलदेवीला एक वस्तू आहे ती अर्पण करायची आहे. ती वस्तू म्हणजे विड्याची पानं. विड्याची पानं ही चांगली आणि स्वच्छ असावीत, हिरवीगार असावीत. दोन विड्याची पाने कुलदेवीच्या मूर्तीसमोर ठेवायची आहेत आणि या विड्याच्या पानांवरती आपल्याला एक सुपारी, दोन लवंगा आणि दोन वेलची ठेवून असा एक विडा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी विड्याच्या पानावरील लवंग आणि वेलची आपण खाण्यासाठी वापरली तरीसुद्धा चालते.
आणि एक सुपारी जी आहे ती सुपारी आपल्याला एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तसेच विड्याची पानं देखील आपल्या घरामध्ये आपण खाल्ली तरी चालतील, इतरांना देऊ नयेत. तुम्ही विसर्जित देखील करू शकता. तर अशा प्रकारे कुलदेवीला या दिवशी हा जो विडा आहे तो अर्पण करायचा आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते व ती सुख समृद्धी वाढतच जाते पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे. अशा घरामध्ये आर्थिक अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे आपण जर प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण केले तर घरामध्ये भरपूर वर प्राप्त होत असतात. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला घरी सत्यनारायण आपण नक्की करायला हवं. श्री विष्णूसोबत माता लक्ष्मीचीही या दिवशी पूजा केली जाते. त्याचप्रमाणे श्री सुक्तमचे पठण केले जाते, विष्णू सहस्रनामाचे पठण केले जाते, पुरुष सुक्तम, लक्ष्मी मंत्र यांचा देखील तुम्ही जप करू शकता. आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढते, त्यामुळे आपले घर धनधान्याने भरते. माता लक्ष्मीला या खास दिवशी आपल्याला खास करून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे सुद्धा देवी प्रसन्न होते आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. तुळशी मातेची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तशी तर आपण रोजच तुळशी मातेची पूजा करत असतो, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला थोडेसे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद अर्पण करायचे आहे, ज्यामुळे तुळशी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धन वैभवामध्ये वाढ होते. तसेच संध्याकाळच्या वेळी तुळशी मातेजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्ही दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि या दिव्याचे तोंड उत्तर दिशेकडे करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तसेच या दिवशी तुळशी मातेजवळ बसून तुम्ही सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे किंवा मग एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायला जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ते तीन वेळा म्हटले तरी चालेल, परंतु महालक्ष्मी अष्टकम अवश्य म्हणावे. त्यामुळे सुद्धा देवी प्रसन्न होते व आपली आर्थिक स्थिती सुधारते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. रोज तुळशी मातेला तुपाचा दिवा लावला तर अशा घराकडे लक्ष्मी माता आकर्षित होते. लक्ष्मी माता आणि तुळशी माता या मैत्रिणी आहेत. लक्ष्मी ज्यावेळेस संध्याकाळी घरी येते त्यावेळेस ती तुळशी त्यावेळे अगोदर बाहेर तुळशीजवळ थांबते आणि या मैत्रिणी गप्पा मारतात. मग लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून दररोज तुळशीला न चुकता तुपाचा दिवा करावा. यामुळे माता लक्ष्मी घराकडे खेचली जाते आणि आपल्या घरामध्ये स्थिर होते. या दिवशी मुख्य मुख्य दरवाजावरती दोन तुपाचे दिवे अवश्य लावायचे आहेत. यामुळे देखील आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमे दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा असते. त्यामुळे या दिवशी काहीही जमले नाही तरीसुद्धा अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला आपल्याला अक्षदा अर्पण करायचे आहेत. म्हणजेच अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे किंवा मग साबूत धने देखील तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. मात्र अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये धन धान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच या दिवशी आपल्याला गोमातेलाही काही वस्तू दान करायच्या आहेत. ते म्हणजे हिरवा चारा मुठभर का होईना गोमातेला खायला द्यावा. घरामध्ये जर काही नैवेद्य बनवला असेल तर तो गाईला खायला द्यावा. पहिली पोळी गाई गाईला द्यावी किंवा मग त्या पोळीवर गुळाचा खडा ठेवून असा नैवेद्य जरी गाईला खायला दिला तरी आपल्याला तेहतीस कोटी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गोमातेची केलेली सेवा कधीही वाया जात नाही, कारण गोमाता आपले संकट हरण करते. गोमातेची सेवा जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीचे भाग्य चमकते, त्याचे सर्व दुर्भाग्य संपते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एकाक्षी नारळ मिळाला तर तो आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या राहत नाहीत. तसेच पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर अकरा आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असते व नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते. असे छोटे छोटे उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावेत, याचे आपल्याला नक्कीच लाभ मिळत असतात. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक तरी नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आम्हाला प्रोत्साहित करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री माता लक्ष्मी.